पुणे:-आंबेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत गाड्यांची तोडफोड करणाऱ्या आरोपीस अटक. आंबेगाव पोलीस ठाणे अधिकारी कर्मचाऱ्यांची धडाकेबाज कारवाई. आंबेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिनांक 26/11/2025 रोजी रात्री 2 वाजताचे सुमारास अटल 12 सच्चाई माता मंदिर, कात्रज परिसरामध्ये दोन अनोळखी इसमाने रस्त्याला उभ्या असणाऱ्या रिक्षा व टेम्पोचे धारदार हत्याराने नुकसान केले होते. सदरबाबत आंबेगाव पोलीस स्टेशन क्रिमिनल अमेंडमेंट 07 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून त्यांचे नाव 1 नितेश नितीन सवाने, वय वर्ष 25, व्यवसाय रिक्षाचालक. 2 अजय नामदेव खंडागळे, वय वर्ष 19, व्यवसाय सेंट्रिंग, दोन्ही राहणार अटल 11 डांगेबाबी गिरणीजवळ सच्चाई माता नेताजी मित्रमंडळ, आंबेगाव खुर्द, पुणे असे हे असून दोन्ही आरोपी एकमेकाचे मावसभाऊ असून त्यांच्यामध्ये भांडण झाल्याने एका आरोपीने रस्त्यावर असलेल्या रिक्षा आणि टेम्पो यांचे नुकसान केले होते. दोन्ही आरोपीस अटक करण्यात आलेली आहे. आंबेगाव पोलीस प्रशासनाबाबत लोकांमधून आभार आणि अभिनंदन व्यक्त केले जात आहे. RPS star news पत्रकार अब्दुल रहीम शेख, कात्रज.
राजू जय भीम. वरती वाघजाईनगरला. ठेव ना माझ्या रूममध्ये ठेव ना. ते वरती आलं, काल गाड्या फोडायला झाली ना, ते धिंड धिंड काढतो वरती. आपलं वाघजाईनगरच्या इथं नेताजी मित्र मंडळ. हो, अलीकडे आपला नेताजी मंडळाच्या इथं.